तळीये तालुका कोरेगाव इथं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी जयंती उत्साहात साजरी. जयमल्हार तरुण ग्रुप तळीये तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी जयंती उत्साहात साजरी केली. सदर जयंतीनिमित्त हरिभक्तीपरायण सतीश खुमाणे महाराज यांचं कीर्तनाचं आयोजन करण्यात आले होते. जयंतीसाठी जयमल्हार ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत निबंध स्पर्धा घेण्यात आली. तसेच त्यांना खाऊचं वाटप करण्यात आले. या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी तळये गावचे सरपंच सुशील शिवाजी शीलवंत तसेच तळीये गावचे पंचक्रोशीतील ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. DSP news live Koregaon प्रतिनिधी सचिन टिके.
जयंती भारतभर कशी? खरं तर हे चरित्र आता लगेच मांडणार नाही, मी आपल्याला थोडं पुढं मांडण्याचा प्रयत्न करेल. संपूर्ण भारतभर खरं तर ही जयंती साजरी होते. या जयंती उत्सवामध्ये यावर्षी प्रामुख्यानं जयंती उत्सवात थोडा बदल करायचं ठरवलेलं गाव, या गावाचं नाव तळीये आहे. खरं तर इथं आल्यानंतर ना असं वाटलं, अरे अरे खरंच ना असं वाटलं इथल्या गावानं खरंच जीव ओवळून टाकावं का. आल्यानंतर ना एवढं स्वागत, आणि स्वागताबरोबरच इथं अजून एक गोष्ट जाणवली, काय उमाजी नायकांची जयंती ही एका जातीची नसून एका विशिष्ट वर्गाची नसून इथं सगळ्यांची आहे, ही एक गोष्ट जाणवली. म्हणून खरं तर हा कारण होतं असं, मी खूप माफी मागून वाक्य बोलेल, वाक्य ऐका. खरं तर आपल्या समाजामध्ये आपण असं गृहीत धरून टाकलंय, उमाजी नाईक फक्त रामोशी समाजाचे, सावता महाराज फक्त माळी समाजाचे, बर बर, अहिल्याबाई होळकर फक्त धनगर समाजाच्या, बर, त्याच्यानंतर ना शिवाजी महाराज फक्त मराठा समाजाच्या. हे आपली विचार पाठ करण्यापाठीमागची संकुचित वृत्ती आहे. वाक्य ऐका. खरं तर थोर महात्मे ऐका विशिष्ट जातीत जन्म घेतात, बरोबर आहे, पण ते एका करता कार्य करत नसतात, ते सगळ्यांच्या करता कार्य करत असतात. आणि म्हणून येता आल्यानंतर आपल्या सगळ्यांची एकी पाहायला भेटली गड्या. आपल्या एकीला या ठिकाणी शतशः वंदन करतो. या ठिकाणी आल्यानंतर खरं तर अजून प्रामुख्यानं गोष्ट मला अनुभवायला मिळाली. श्री उमाजी राजांना खरं तर बहिणींचा राजा अशी ज्यांची महाराष्ट्रात ख्याती होती. मला वाटतं चरित्र वाचलं तर आपल्या लक्षात येईल, प्रत्येकाला वेगवेगळे नाव आहे. वाक्य असू द्या, कदाचित शिवाजी महाराजांना रयतेचा राजा हे विशेषण आहे, पण राजा होत असताना सगळ्यात पहिल्यांदा उमाजी नायकांना बहिणींचा राजा हे विशेषण होतं बरं का. आणि म्हणून खर तर एवढ्या अत्यंत उत्साहामध्ये, खर तर ते उत्साहामध्ये आपण या ठिकाणी ओवाळायला आला, खूप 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 समाधान वाटलं. सगळ्यांच्या पिवळ्या साड्या, अजून बरं वाटलं जरा. ठीक आहे, आपण ते चरित्र पुढे पाहणारच आहोत. सगळ्यांना या ठिकाणी वंदन करतो. ज्यांच्यामुळे येण्याचा योग आला ते सगळेच कार्यकर्ते, ज्यांनी प्रामुख्याने फोन केला तर श्री आदरणीय मला वाटते भीमरावजी कोमने, माझे नावकरी सतीशजी कोमने आदी करून इथले सगळे जय मल्हार तरुण ग्रुप, मी त्यांचा आभार मानतो. शेजारीच भैरवनाथ जहाज पथक त्यांचाही आभार मानतो. आता मधलं नाव काय दिसत नाही तो श्री सावता माळे मंडळ त्यांचा आभार मानतो. पलीकडच्या बाजूला काळेश्वरी ग्रुप तरुण मंडळ यांचाही आभार मानतो. पलीकडे सम्राट अशोक युवा ग्रुप त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. या कीर्तनाच्या माध्यमातून खर तर ज्यांना अत्यंत सुंदर असं नियोजन केलं या तरुण वर्गाबरोबर या ठिकाणचं पारमार्थिक वैभव श्री आदरणीय लोखंडे महाराज, सचिनजी महाराज लोखंडे महाराजांना वंदन करतो. आज कीर्तनासाठी शिवछत्रपतींचे मावळे, ज्याला आपल्या महाराष्ट्रातला खर तर सिंह असं समजलं, गड आला पण सिंह गेला, खर तर तानाजी मालुसरे आणि तानाजी मालुसरेंचे प्रत्यक्ष वंशज आज साथीला या ठिकाणी आले. तर कडकडून टाळी एकदा आदरणीय रोहिदास महाराज मालुसरे महाराजांना, बाबांना वंदन करतो या ठिकाणी. रोहिदास बाबा त्यांना सांगितलं, त्यांना सगळे बाबा म्हणतात. महाराजांना अत्यंत वंदन करतो. सुंदरश चोपदार, मला महाराजांचं नाव पलीकडं महाराज तुमचं नाव नाव सांगा. सौरभ महाराज, रत्नराज महाराज, सतीश महाराज, सुमित, शिवतेज, अंश, बरोबर. ज्यांचं भाषण आपण ऐकल्याशिवाय थांबणार नाही. हा, पुढं ओंकार महाराज, त्याचबरोबर सुंदर कीर्तनकार, वाटते शेजारचे जावई आहेत श्री आदरणीय हरिभक्ती परायण अमोल महाराज जाधव सुरवडी, ज्यांच्याकडे म्हणजे परिचय करून देतो. रामोशी समाजामध्ये एक चौथ्या पिढीला यांचे पंजोबा अशी एक व्यक्ती होऊन गेली, ज्यांनी भगवान पांडुरंगाला प्रसन्न करून घेतलं. महिन्याची वारी करत होते आणि पांडुरंग भगवान प्रसन्न झाल्यानंतर भगवान पांडुरंगाच्या मूर्ती पंढरपूरवरून लोटांगण घालत सुरवडीला आणल्या. आणि मला वाटते रामोशी समाजातलं एकमेव मंदिर पांडुरंगाचं मंदिर बरं का सुरवडीला आहे. त्याच्या पुढचं ऐका, त्यांच्या घरातले आजही बरं का प्रत्येक महिन्याला पायी चालत, इष्ट नाही बरं का, काय म्हणतोय मी, प्रत्येक महिन्याला पायी चालत जातात पांडुरंगाला बरं का. पांडुरंगाला देहात आलं म्हणजे महाराज चला तुम्हाला आता फिरायला नेतो. विठ्ठल विठ्ठल.
स्वतः महाराज अत्यंत छान कीर्तनकार आहेत. त्यांच्या शेजारी असणारे आदरणीय कांताराम महाराज, महाराजांना वंदन करतो. राजेंद्रजी महाराजांना वंदन करतो. बाळासाहेब महाराजांना वंदन करतो. आमचे विनेकरी महाराज, हनुमंतजी महाराजांना वंदन करतो. या ठिकाणी म्हणजे त्यांच्याकडे परंपरा, आईकडून कीर्तनाची परंपरा आली, आजोबांच्याकडून. आदरणीय हरिभक्ती परायण अभिजितजी महाराज जाधव महाराजांना वंदन करतो. अत्यंत सुंदर अशी पेटी मास्तर श्री आदरणीय चव्हाण महाराज, महाराजांना वंदन करतो. आणि तुमचा इतरत्र वेळ दवडण्यापेक्षा तुम्ही ज्या इच्छेनं आलाय, खर तर त्या इच्छेनं तुमचा अपेक्षा भंग न करता खर तर जे एकत्रित आलाय का नाही, जरा आमच्या काही टाळकऱ्यांची माफी मागून काही काही मुद्दे आपल्या समोर मांडतो. विठ्ठल विठ्ठल.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.